मुंडे आहेत. ताई, काय आठवणींना उजाळा आहे?
काय आता या क्षणाला काय आठवणीला उजाळा देणार? असंख्य आठवणी आहे. पंचवीस तीस वर्ष एकत्र आम्ही परिवारासारखे राहिलोय. मला माझ्या वडिलांचा सख्खा भाऊ असल्यासारखा त्यांनी आधार दिला. ज्यावेळी बाबा नव्हते तेव्हा त्यांनी खूप भावनिक आधार असतो माणसाला, काही कोणाकडनं पैसा किंवा घर वगैरे लागत नसतं. भावनिक आधार तो जिजांनी दिला, तो आज हरपला माझ्या रूपाने.
ज्यावेळेस ही माहिती अ, समजली अपघाताची, त्यावेळेस अ, काय नेमकं अ, अ, तुम्ही विचारपूस?
अगदी धक्का बसला. मुंडे साहेब गेल्यावर जसा धक्का बसला अगदी तसाच धक्का अचानक बसला. जिजा खूप खूप चुटपुट लावून गेले. आता माझ्या घरीच होते ते, दोन तीन दिवसापूर्वी जेवायला आले होते.
शेवटची भेट तुमच्या घरी झाली परळी?
हो, रामटेक येथे, रामटेक.
मुंबई.
हम्म.
धन्यवाद. हे होत्या मंत्री पंकजा मुंडे आणि आर टी देशमुख यांना अखेरचा निरोप देण्यासाठी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून हे त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो या ठिकाणी परळीमध्ये दाखल झाला आहे आणि अखेरचा निरोप अ, यांना दिला जाणार आहे. कॅमेरामॅन प्रतीक फडसोबत sachin munde, सूर्य दुजबडिया, परळी.
त्याचबरोबर.